नमस्कार, माझं नाव प्रमोद झिंजाडे. अकरा जून दोन हजार वीस रोजी आमच्यातल्या एका कार्यकर्त्याचं निधन झालं, त्याच्या माहितीला गेलो. त्यावेळेस प्रेत ढणाढणा जळत असताना अचानकच त्या महिलांच्या घोळक्यामधनं चुळबुळ आवाज. मग मी उभं राहिलो, बघितलं कशी चुळबुळ आहे का, काय चाललं आहे म्हणून. तर एक दोन महिला त्या मेलेल्या माणसाच्या पत्नीच्या कंपळावरचं कुंकू, गळ्यातलं मंगळसूत्र तोडणे, हातातल्या बांगड्या फोडणे, पायातली जोडवी काढणे, ती नको नको म्हणती, रडती पडती, विनंती करते, माझ्या नवऱ्याची आठवण आहे, माझं काढू नका अलंकार, विनंती करते, तरी ती बळजबरीने काढत होते. अशा पद्धतीची विधवा प्रथा मी प्रत्यक्षात बघितली. तिच्या डोळ्यातलं पाणी पाहून बाकीच्या महिलांचं सगळं लक्ष केंद्रित, सगळे लोक रडत होते, ते बघून मला देखील खूप वाईट वाटलं आणि मी निश्चय केला की ही प्रथा बंद केल्याशिवाय प्रमोद झिंजाडे मरणार नाही. आणि अशा पद्धतीचं मग घरी आलो, ते सगळा प्रसंग एका डायरीमध्ये लिहून ठेवला. दोन वर्षे कोरोनामध्ये गेले आणि पुन्हा दोन हजार बावीस जानेवारीमध्ये कोरोना नष्ट झाल्यानंतर पुन्हा ते अभियान आम्ही चालू केलं आणि त्याला अभियानाला नाव दिलं की विधवा महिला सन्मान व संरक्षण कायदा अभियान. अशा पद्धतीचं आम्ही एका ग्रुपवर एक पत्र तयार केलं आणि सर्व जनतेला, नागरिकाला एक आव्हान केलं की ही विधवा प्रथा म्हणजे काय आहे आणि बंद करण्यासाठी कायदा करण्याची गरज आहे, असं ज्या ज्या व्यक्तीला वाटतं त्यांनी संपर्क साधा. दहा पंधरा दिवसामध्ये चारशे पाचशे लोकांनी मला संपर्क साधला, फोन केले, मेसेज टाकले आणि ही सगळी बातमी पाहून मला खूप बरं वाटलं. आणि योगायोगाने असं झालं की एकोणतीस मार्चला पहाटे माझी शुगर कमी झाली आणि मला एकदम अस्वस्थ वाटू लागलं. त्यानंतर पुन्हा मग मी दुसऱ्या दिवशी करमाळ्याला गेलो, शंभर रुपयाचा स्टाम्प घेतला आणि त्याच्यावर मी एक ॲफिडेविट तयार करून दिलं की माझ्या मृत्यूनंतर माझी पत्नी सौ अलका प्रमोद झिंजाडे हिच्या कपाळावरचा गंध, गळ्यातलं मंगळसूत्र, हातातल्या बांगड्या किंवा जोडवी काढू नये. प्रत्येक व्यक्तीला जगण्याचं स्वातंत्र्य आहे आणि संविधानाने प्रत्येक व्यक्तीला जगण्याचं स्वातंत्र्य आहे आणि ह्या प्रथेमुळे त्याच्यावर भंग होतोय, गदा येत आहे आणि बेकायदेशीर प्रथा बंद झाली पाहिजे. जे काय कुणी करतील त्याच्यावर गुन्हा नोंदवावा. अशा पद्धतीचं ॲफिडेविट तयार केलं. ते प्रसारमाध्यमामध्ये खूप प्रसिद्ध झालं. त्यानंतर काय मीडियावाल्यांनी, काही वर्तमानपत्रांनी त्याची दखल घेतली आणि अशा पद्धतीने हे आमचं एक अभियान सुरू झालेलं आहे. त्यानंतर सोळा एप्रिलला आम्ही नगरला सॉरी नाशिकला एक आम्ही कार्यशाळा घेतली. त्याच्यामध्ये विचारविनिमयातून महाराष्ट्रातील अठ्ठावीस हजार ग्रामपंचायतीला ग्रामसभेमध्ये आमची ही प्रथा ग्रा हे विधवा प्रथा बंद करत आहोत अशा पद्धतीचे ठराव करण्यासाठी पत्र पाठवले आणि त्याच्यातला परिणाम म्हणून हेरवाड तालुका शिरोळ जिल्हा कोल्हापूर आणि मानगाव जिल्हा कोल्हापूर या दोन ग्रामपंचायतीने ठराव करून ती आपापल्या गावातील प्रथा कायमची हद्दपार केलेली आहे. आणि हेरवाड पॅटर्न म्हणून महाराष्ट्र शासनाने सतरा मेला एक परिपत्रक काढून महाराष्ट्रातील सर्व सी ओला ते पत्र पाठवले आणि आत्तापर्यंत जवळजवळ पंधरा हजार ग्रामपंचायतीने ठराव करून ही प्रथा कालबाह्य आहे, ती नष्ट केलेली आहे. आणि यासाठी आम्हाला महाराष्ट्र सरकारने आणि गोवा सरकारने त्यांच्या लक्षवेधी सूचना आपल्या अधिवेशनमध्ये प्रश्न उपस्थित करून ही प्रथा बंद करण्यासाठी त्यांनी सकारात्मक निर्णय घेतलेला आहे. मी नवीन येणारे खासदार लोकांना विनंती करतो की तुम्ही संसदेमध्ये संसद सदस्य निवडून गेल्यानंतर भारतामधले ही प्रथा बंद करण्यासाठी आपण कायदा करावा आणि सर्व भारतातल्या राज्यातील लोकांना, आमदार लोकांना मी विनंती करतो की आपापल्या राज्यामध्ये हा नवीन कायदा करा, विधवा प्रथा निर्मूलन कायदा करून ही प्रथा कायमची नष्ट करा आणि आपल्या आया बहिणीला एक न्याय द्यावा ही विनंती.